नमस्कार. राज्याच्या महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत 50 हजाराचे अनुदान शेतकऱ्यांना त्वरित वाटप करण्यात येईल, अशी घोषणा राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात करण्यात आली असून आता याचा लाभ जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या प्रतीक्षेत असलेल्या 778 शेतकऱ्यांना मिळणार आहे. सन 2014 ते 2019 मधील तत्कालीन भाजप शिवसेना सरकारने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी सन्मान योजना जाहीर केली होती. पण यातील विचित्र अटींमुळे शेतकरी त्रस्त झाले होते. महाविकास आघाडीचा बेताल कारभार संपल्यावर नव्याने सत्तारूढ झालेल्या शिंदे फडणवीस सरकारने हे अनुदान जाहीर करण्याचा निर्णय घेतला. आता शुक्रवार 1 जुलै अतिरिक्त अर्थसंकल्पातही ही घोषणा करण्यात आली. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आतापर्यंत जिल्ह्यातील 20,481 शेतकऱ्यांना 89 कोटी 37 लाखांचे अनुदान देण्यात आले. इतकेच नव्हे तर 35,627 खाते अपलोड करण्यात आले. सध्या 21,259 शेतकऱ्यांच्या प्रकरणांना विशिष्ट क्रमांक देण्यात आला असून हे प्रकरण पात्र ठरले. eKYC प्रलंबित असलेल्या प्रकरणांची संख्या 594 आहे. आता अर्थसंकल्पातील घोषणेमुळे अन्य शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यासाठीची प्रक्रिया वेग घेणार आहे. नवीन अपडेटसाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.